आपला सातारा संपादक रवींद्र वाकडेंसोबत निवेदक मिलिंदा पवार. उंब्रज पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष अधिकारी रवींद्र भोरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने विविध सामाजिक उपक्रम. उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने सामाजिक उपक्रम. सपोणी रवींद्र भोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने उंब्रज पोलीस स्टेशनच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर तसेच गरजू मुलांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. या कोळेवाडी आणि उंब्रज येथील आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांना खाऊ आणि शालेय साहित्य वाटप केले. त्याचबरोबर वृक्षारोपण, रक्तदान शिबिर आयोजित केले होते. यामध्ये सुमारे पन्नास जणांनी रक्तदान केले. उंब्रज पोलीस स्टेशनच्या वतीने एका वेगळ्या सामाजिक उपक्रमांनी वाढदिवस करून साजरा केला, हे अत्यंत चांगले काम आहे. यापुढेही असेच उपक्रम राबवण्यात येणार आहेत, अशी माहिती सपोणी भोरे साहेब यांनी यावेळी दिली. उंब्रज पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक माननीय श्री रवींद्र भोरे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने विविध मान्यवरांनी तसेच भाजप कराड उत्तर मंडल अध्यक्ष श्री शंकरराव शेजवळ काका, सरचिटणीस शहाजीराव मोहिते आप्पा, ओबीसी मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विक्रम विजापुरे, पत्रकार रवींद्र वाकडे, राकेश थोरात इत्यादींनी शुभेच्छा आणि शालेय साहित्य भेट देण्यात आले.